आज जरा सभ्य भाषण आहे कारण का माने साहेबांचा वाढदिवस आहे वय कितीही असू देत पण दिसायला ना नाही पाहिजे आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय ते आज प्रचाराचं भाषण नसल्यामुळे तुम्हाला जे ऐकायचं ते ऐकू नाही येणार आज जरा सभ्य भाषण आहे कारण का माने साहेबांचा वाढदिवस आहे व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय शिंदे साहेब आजचे सत्कार मूर्ती माझे मार्गदर्शक माझ्या मोठ्या भावा सन्मान असलेले आदरणीय आदिलिप माने साहेब आदरणया मेहत्रे साहेब आदरणीय आई साहेब आदरण्या काका साठे राजन जी आदरणीय कारादी साहेब आदरणीय यलगुलवार सर आदरणीय काळुंगे सर सपाटे साहेब चेतन भाऊ नरोटेजी आदरणीय बिपिनभाई आदरणीय हसापुरे जी अदरणीय पृथ्वीराज माने जी अदरणीय सौभाग्यवती ताई आदरणीय उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्वच आदरणीय हिंदुताई उपस्थित सर्वच दक्षिण तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी सर्व याडी सर्व बंधू आणि बघिनीनो सर्व पत्रकार बंधूनो मी माने साहेबांना मनापासून शुभेच्छा देते त्यांचा बासष्टवा वाढदिवस वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे ते साहेबांच्या कडे बघून माने साहेब असू देत मेत्रेसाहेब असू देत अजून आम्ही आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय ते आणि माने साहेब मला असं वाटतं मग अशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत बासष्टन त्याच्या मागचा राज काय तर कधीही फोन करा त्यांना सकाळी पाच आणि सातच्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठ माने मानेसाहेब फोन उचलतात एका दिनमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलो आहे लोकांना भेटतो आहे मला असं सका वाटतं स लवकर सकाळी उठणं शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे तरुण अजूनही दिसतात मानेसाहेबांसोबत मला काम करायची संधी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा मिळाली आमदार म्हणून आणि त्यांचं काम त्यांचं प्रश्न मांडण्याची पद्धत त्यांच्याकडून मी शिकली आणि माने साहेब तुम्हाला आठवत नसेल पण तुमचं तिकीट माझ्या आधी डिक्लेअर झालेलं माझं रात्री दीडला ला झालेलं तिकीट डिक्लेअर आणि तुमच्या आधीच झालेलं तिकीट डिक्लेअर आणि त्या पद्धती तुम्ही ते काम पण केलं खरं तर आता तुम्ही म्हणालात की साहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे हो आहे कारण का जेवढं प्रेम तुम्ही शिंदे साहेबांवर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम साहेबांनी तुमच्यावर केलं वेळेप्रसंगी आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला पण ओरडा खावा लागतो पण माने साहेब असतील मेत्रे साहेब असतील चेतन भाऊ असतील पक्ष पक्ष नेहमी पहिले शिंदे साहेबांच्या मनात आणि त्यामुळेच आज काँग्रेस पक्ष एवढा बळकट आहे सोलापुरात सोलापूर जिल्ह्यात सोलापूर जिल्हा म्हटलं की शिंदे साहेबांचं नाव येतं पार्लमेंटमध्ये आता मी गेली आणि तेव्हा सगळे म्हणतात वळून की आप शिंदेजी की बेटी हो हम बहुत प्यार करते साहब से साहब की तब्यक कैसे, कैसे, कैसी है सांगण्याचा तात्पर्य आहे की माने साहेब एकदा काहीतरी आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात जे आपल्यामध्ये गैरसमज पसरवत असतात कदाचित त्यांच्यावर मागच्या विश्वास जास्त झाला आणि एक चूक झाली आपल्याकडून पण ब्रह्मदेव दादा माने साहेबांचे आदरणीय माने साहेबांचे दादांचे संस्कार तुमच्यावर आहेत म्हणून ती चूक दुरुस्त करून आता पुन्हा तुम्ही काँग्रेसच्या का परिवारासोबत जोडला त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या वतीने आभार मानते लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा स्वतः लढवत होती दक्षिण सोलापुरात जाताना धडकीच बसायची खटक एवढे गट तट पण ह्यावेळेस सगळे एकत्र आले उत्तरमध्ये पण दक्षिणमध्ये पण मोहोळ असेल पंढरपूर असेल मंगाबेडा सगळे एकत्र आले आणि त्याच्यावरून एक कळलं की जेव्हा सगळे नेते एकत्रित येतात तेव्हा लोकांचं टेन्शन कमी होतं तुमचं टेन्शन हलकं झालं कारण का सगळं एकत्रित आले नाहीतर गावात गेलं आणि कार्यक्रमाला गेलं तर ह्यांचा गट येतो त्यांचा गट येत नाही हे मला यावेळेस खूप या गोष्टीचा अनुभव आला आणि म्हणून ह्याच्यातून एकच शिकायला मिळतं की जेव्हा चांगल्या मनातली लोक एकत्रित एक येतात खास करून जेव्हा चांगल्या मनाची लोक काँग्रेस पक्षासोबत जोडले जातात तेव्हा शंभर टक्के यश त्यांच्या दारापाशी येऊन उभं राहत <प्थाँगाँ> आणि मला मनात बिलकुल शंका नाही आहे की माने साहेब आता तुम्ही तुमच्या या परिवारात हे नेहमीच होतं तुम्ही काही क्षणापुरती एक वेगळा अनुभव घेण्यासाठी तुम्ही तिथे गेला गेला होता मी चूक म्हणत नाही एक वेगळा अनुभव तुम्ही घेतलात पण आता या परिवारात आलात तर मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश त्यासाठी एका लहान लाडक्या बहिणीकडून काँग्रेसची लाडकी बन ना बीजेपीची बीजेपीची लाडकी पण नाही काँग्रेसची लाडकी मनापासून तुम्हाला शुभेच्छा दे देते आणि हा तालुका मग माने साहेबांची बँक असेल कारखाना असेल कॉलेज असेल खरंच एक शून्यापासून जरी दादांचा साथ होता तुमच्यावर तरी तुमचे कष्ट तुमचं तुम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळणं जे तुमचं ते वैशिष्ट्य आहे अजून एक त्यांचं वैशिष्ट्य की ते चेष्टा करतायत का खरं बोलतायत ते कळतच खर नाही <laughs> खरंच कळत खर नाही चेहऱ्यावर भाव नसतात आणि म्हणून खरंच कळत खर नाही कधी कधी मी तर घाबरते की मानेसाहेब खरं चेष्टा करतायत का खरं बोलतायत एक एक माजी आमदार होते आणि त्यांना ते आम्ही सगळे एकत्र होतो आणि तेव्हा त्या ते, ते माने साहेब त्यांना म्हणाल्या की तुम्ही खूप चांगले गाता त्यांना सांगितलं मानेसाहेबांनी तर आम्हाला कोणालाच कळलं नाही का खरं बोलताय का खोटं बोलतायत अजूनही मानेसाहेबांनाच माहिती आहे ते खरं होतं का खोटं पण ते वैशिष्ट्य आहे ते सगळ्यांना जमत नाही आणि तुम्ही एवढं मोठं नाव कमावलं सहकार क्षेत्रात राजकीय क्षेत्रात हे तुमचं कर्तृत्व आहे ते त्याचं तुम त्याचं तुम, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते आणि पृथ्वीबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत कारण का पृथ्वी अतिशय हार्डवर्किंग कष्ट करणारा आहे तुमचे संस्कार दादांचे संस्कार माने परिवारात माने घराण्यातले जे संस्कार आहेत ते नक्कीच पृथ्वीवर दिसून येतात आणि पृथ्वी आणि माने साहेबांनी माझ्या इलेक्शनमध्ये मा अशा अशा ठिकाणी जे बी जे पीचे पॉकेट्स आहेत मग ते जुळे सोलापूर असू देत ह्या पूर्ण दक्षिण शहरी भाग असू देत जे